नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ थोडासा लांब होईल, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ते एवढं महत्त्वाचं आहे की मॅक्झिमम लोक ती चूक करतात आणि ती चूक झाल्याच्या नंतर तुम्ही कितीही चांगला व्हिडिओ शूट करा, तुमचं कलर ग्रेड कितीही चांगलं होऊ द्या, तुमचा व्हिडिओ कितीही जास्त सिनेमॅटिक येऊ द्या, कितीही परफेक्ट सिनेमॅटिक येऊ द्या, पण ही जर एक कमी असली ना त्या व्हिडिओमध्ये तर तुमचा व्हिडिओ अजिबात चांगला वाटणार नाही. तर आज त्याच पॉईंटवर आपण बोलणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला मी हा एक व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ बघा. ओके, व्हिडिओ बघितला. आता व्हिडिओ बघितल्याच्या नंतर काही जणांनी नोटीस केलं असेल की हा व्हिडिओ दिसायला फार चांगला आहे, याच्यामधले जे व्हिज्युअल आहेत, जे सीन आहेत ना, ते एक्स्ट्रीम लेवलचे सिनेमॅटिक सीन आहेत, पण या व्हिडिओच्या पाठीमागं जी बॅकग्राऊंड म्युझिक वाजती आहे ती फार डिफरंट आहे आणि काही जाग्यावर म्युझिक तुटते आहे आणि अचानक दुसरी चेंज होती आहे. तर आजचा आपला जो टॉपिक आहे ना, हा टॉपिक बॅकग्राऊंड म्युझिकवरच आहे. बघा, बॅकग्राऊंड म्युझिक कधी बदलली ना हे आपल्याला माहीतच नाही झालं पाहिजे. अशा प्रकारे बॅकग्राऊंड म्युझिक त्या व्हिडिओच्या पाठीमागं सेट करायला हवी. आणि आज तुम्हाला मी तेच सांगणार आहे की बाबा आपण जे व्हिडिओ शूट केला आहे चांगला मेहनत करून, त्या व्हिडिओच्या पाठीमागं आपण जे बॅकग्राऊंड म्युझिक यूज करतो ना, त्या बॅकग्राऊंड म्युझिक एकमेकांमध्ये मर्ज झाल्या पाहिजे आणि त्या बदलल्या केव्हा हे समोरच्याला माहीतसुद्धा नाही झालं पाहिजे. तर त्यासाठी चला आपण आता प्रॅक्टिकली आपल्या स्क्रीनवर येऊया. तुम्हाला दिसत असेल वर स्क्रीन रेकॉर्डिंग, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. मी या व्हिडिओमध्ये टोटल 3 म्युझिक यूज केलेले आहेत आणि त्या 3 म्युझिक अलग अलग आहेत, एकाच नाहीत. तर या 3 म्युझिकला मी असं एडिट करणार आहे जेणेकरून आपल्याला समजलं नाही पाहिजे की म्युझिक चेंज झाली म्हणून. तर त्यासाठी आपल्याला पहिले काय करावं लागेल, जी पहिली म्युझिक आहे या म्युझिकला फेड आउट करावं लागेल. फेडमध्ये जायचं आणि याला आउट करायचं. आता ही जी म्युझिक आहे ना, ही जे लास्टची आहे ती खूप मोठ्या आवाजामध्ये साऊंड जास्त करते, तर आपल्याला फेड आउट ना खूप जास्त करावं लागेल. मॅक्झिमम मी 4 सेकंदाचा फेड आउट करतो, जेणेकरून आपल्याला समोर जी म्युझिक आहे ना ती याच्यामध्ये मर्ज करण्यासाठी थोडासा टाईम भेटला पाहिजे. आता जी दुसरी म्युझिक आहे जी आपल्याला याच्यामध्ये मर्ज करायची आहे आणि त्या टायमाला आपल्याला समजू द्यायचं नाही की म्युझिक आता चेंज झाली आहे, त्यासाठी आपल्याला या म्युझिकला फेड इन करावे लागेल आणि ती 4 सेकंदाचे फेड आउट केलं होतं, आपण या म्युझिकला सुद्धा 4 सेकंदाचंच फेड इन करूयात. आता हे 4 सेकंदाचं फेड इन झालं. आता याच्यामध्ये सुद्धा एक डिफेक्ट आहे. काही लोक काय करतात की फेड इन फेड आउट करतात आणि तिथं सोडून देतात, पण असं नाही करायचं. असं केल्याच्या नंतर काय होतं मी तुम्हाला सांगतो बघा. म्युझिक थांबली, बंद पडली आणि आता म्युझिक चालू झाली. लगेच ओळखू येते की हा इथे म्युझिक बदलली आहे, पण आपल्याला हे नाही करायचं. तर आपल्याला काय करावं लागेल, त्यासाठी जी पाठीमागची म्युझिक आहे तिला घ्यावं लागेल, तिची लेअर खाली करावं लागेल आणि जिथून आपण पहिल्या म्युझिकला फेड आउट केलं आहे ना तिथं या म्युझिकला नेऊन ठेवावं लागेल ज्या वेळेस आपली फेड इन होते त्यावेळेस. तर आता बघा तुम्ही मॅजिक कळाली नाही ना? तर सेम हीच पद्धत यूज करू ना आपण समोरच्याला सुद्धा करू. आता इथं ना म्युझिक खूपच जास्त लाऊड आहे, तर याला ना आपण जे फेड आउट आहे हे थोडं जास्त करू. हे आपण फेड आउट करू 6 सेकंदाच, कारण की म्युझिक खूप जास्त लाऊड आहे. आणि जे समोरची म्युझिक येणार आहे त्या म्युझिकला पण आपण जे फेड इन आहे ते आपण 4च ह्याचं करू, कारण की जी समोरची म्युझिक आहे ती सुरुवातीला खूप लाऊड कमी आहे, म्हणजे त्याचा साऊंड थोडा कमी आहे, तर आपण तिला थोडंसं कमीच ठेवू. आता सेम समोरच्या म्युझिकसारखं आपण याला पण करू. ही जी लेअर आहे ही लेअर जोपर्यंत समोर नेऊ तोपर्यंत तिचं जे फेड आउट आहे जिथून स्टार्ट झाले ना तिथंपर्यंत नेऊ, नेलं आणि ते सोडून दिलं. आता ह्या म्युझिक झाल्या मर्ज, ठीक आहे. आता याच्या पाठीमागाची ही म्युझिक आहे ही समोर नेऊ इथंपर्यंत आणि या म्युझिकला फेड आउट करू, कारण की इथं आपला सीन संपवतोय. तर इथं 2 पॉईंट इथे करतो. आता बघा आपली म्युझिक डिझाईन झालेली आहे आणि 3 अलग अलग म्युझिक मी यूज केलेले आहेत. बघा ही एक म्युझिक आहे, ही एक म्युझिक आहे आणि ही एक म्युझिक आहे. आता ही जी म्युझिक आहे ना या वरच्या व्हिडिओची एक्स्ट्रॅक्ट केलेली म्युझिक आहे. याच्यानंतरची ही म्युझिक आहे ही हान्स जिमरची म्युझिक आहे आणि याच्यानंतर जॉन मर्फीची म्युझिक. या 3 म्युझिक मी एका जागेवर मर्ज केलेले आहेत, पण हे व्हिडिओ पाहता वेळेस आपल्याला अजिबात समजणार नाही की याच्यामध्ये आपण या 3 म्युझिक टाकलेले आहेत. जसं पहिले ओळखू येत होतं तसं अजिबात ओळखू येणार नाही. जे मी हे सांगितलं हे जर केलं तर. आता बघा आपला व्हिडिओ कसा झाला आहे हे आपण आता बघूयात.
ओळखू आलं? अजिबात ओळखू आलेलं नाही. आता समजा आपल्यासमोर हे केलंय म्हणून आपल्याला माहिती आहे की हां, या जागेवर म्युझिक चेंज झाली आहे, या जागेवर चेंज झाली आहे आणि या जागेवर चेंज झाली आहे, त्यामुळं आपल्याला ओळखू येते. पण हेच व्हिडिओ जर नवीन माणसाला जर दाखवला तर त्याला अजिबात ओळखू येणार नाही की यार हां म्युझिक चेंज झाली. त्याला असं वाटेल की पूर्ण जे म्युझिक आहे ना ही एकाच व्हिडिओच्या पाठीमागची म्युझिक आहे, ती चेंज झालीच नाही आहे. आता मला माहिती आहे हा व्हिडिओ थोडासा लांब झाला असेल, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. या चॅनलवर इथून समोर खूप जास्त महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत जे तुमच्या सिनेमॅटोग्राफीमध्ये तुम्हाला मदत करतील.